नमस्कार प्रेक्षको, मी संग्राम. chagan Bhujbal, Ajit Pawar आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकीय नेत्यांना शरद पवारांशिवाय पानसुद्धा हलत नाही असं म्हणायची वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या 7, 8, 9 महिन्यांपासून जवळजवळ वर्ष होत आहे, महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा वाद पेटलेला आहे आणि त्या आरक्षणाच्या वादापासून ओबीसी विरुद्ध मराठा असाही वाद या ठिकाणी पेटलेला आहे. ओबीसी मराठ्यांच्या तोंडाकडे बघत नाही तर मराठे ओबीसींच्या तोंडाकडे बघत नाही आहेत. त्यामध्ये राजकारण मोठ्या प्रमाणावर शिरलेलं आहे आणि हे राजकारण काही केल्या शमायला तयार नाही आहे. छगन भुजबळांनी काल, म्हणजे छगन भुजबळ हे प्रमुख नेते आहेत ओबीसीचं नेतृत्व करणारे, तर दुसरीकडं त्यांच्या विरोधामध्ये असलेला एक आंदोलक मनोज जरांगे, या दोघांची चांगली फाईट लागलेली आहे. छगन भुजबळांनी मध्यंतरीच्या काळामध्ये सिन्नर येथे जरांगे आणि छगन भुजबळ या दोघांची गुप्त बैठक झाली होती. त्यावर मी सुद्धा बोललो होतो. महाराष्ट्रातल्या काही वृत्तवाहिन्यांनी त्याबद्दल काही बातम्यासुद्धा केल्या होत्या, काही जणांनी ट्विटसुद्धा केलं होतं. आता या सगळ्या गोष्टी नंतर बोलणार आहे मी पुढे जाऊन, मात्र छगन भुजबळांबद्दल आज बोलणार आहे. आज छगन भुजबळांनी अचानक शरद पवारांची भेट घेतली. छगन भुजबळांनी ज्यावेळी बारामतीमध्ये अजित पवार किंवा मग त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमामध्ये छगन भुजबळांनी शरद पवारांवर सडकून टीका केली होती. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यांवरून सर्वपक्षीय बैठक महाराष्ट्र शासनाने 10 रोजी आयोजित केली होती. त्या बैठकीला विरोधी पक्षातले लोक कुणीही त्या ठिकाणी गेले नव्हते आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर सडकून टीका केली होती किंवा विरोधक हे फक्त राजकारण करतात, विरोधकांना फक्त सत्तेमध्ये बसायचं आहे, समाज नको आहे, महाराष्ट्रातल्या जनतेचं काहीही सुख नको आहे किंवा महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी अशा प्रकारचा कुठलाही त्यांचा हेतू नसल्याचं सत्ताधाऱ्यांचं म्हणणं होतं. मग त्यामध्ये देवेंद्र फडणवीस होते, एकनाथ शिंदे होते, अजित पवार होते, या सगळ्या लोकांनी जे आहे ते जे बैठकीला उपस्थित नाही राहिले त्या लोकांना जे आहे ते जे नाही ते बोलून रिकामे झालेले होते. त्यानंतर छगन भुजबळांनी म्हणजे याच बैठकीवरून जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा कार्यक्रम होता, कार्यकर्त्यांचा मेळावा, कुठला तरी संकल्प मेळावा होता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचा, आणि त्या कार्यक्रमामधून छगन भुजबळांनी शरद पवारांवर सडकून टीका केली होती, जोरदार टीका केली होती. छगन भुजबळांचं असं म्हणणं होतं की बारामतीचा एक फोन आला आणि विरोधी पार्टीचे लोक बैठकीला आलेले नाहीत. शरद पवार ह्या सगळ्या गोष्टी करतायत का किंवा मग करून घडून आणतायत, अशा सगळ्या गोष्टींचं छगन भुजबळांचं म्हणणं होतं असं म्हणायला काही हरकत नाही. आता तेच छगन भुजबळ आज सकाळी सकाळी शरद पवारांची कुठल्याही प्रकारची परवानगी, अपॉइंटमेंट, विचारणा, चौकशी, येऊ का भेटायला असं काहीही विचारणा न करता थेट त्यांच्या घरी गेले. मात्र शरद पवार हे आराम करत होते, त्यांची प्रकृती ठीक नसल्याचं खुद्द छगन भुजबळांनी सांगितलं. त्याबरोबरच त्यांनी हेही सांगितलं की मी 1.5 तास बाहेर वेटिंग केलं, वेळ घेतला आणि त्याच्यानंतर दीड तासानंतर शरद पवारांची भेट घेतली. शरद पवारांना या सगळ्या गोष्टींबद्दल मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मी कुठलाही आमदार म्हणून नाही, मंत्री म्हणून नाही, राजकीय नेता म्हणून नाही, तर एक सामाजिक काम घेऊन तुमच्याकडे आलेलो आहे आणि ते म्हणजे मराठा विरुद्ध ओबीसी आणि आरक्षणाचा जे काही महाराष्ट्रामध्ये वाद पेटला आहे त्यासाठी तुम्ही मध्यस्थी करावी, हा सगळा प्रकार जो आहे तो थांबवण्यासाठी आम्हाला मदत करावी, अशा प्रकारची विनंती घेऊन chagan Bhujbal त्या ठिकाणी गेले होते, असं त्यांनी बाहेर आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं. मात्र chagan Bhujbal हे पत्रकार परिषदेमध्ये बोलत असताना असंही म्हणाले की महाराष्ट्रामधला वाद थांबवण्यासाठी मी राहुल गांधी, प्रधानमंत्री अवघे कोणालाही भेटायला तयार आहे, मग ते मग शरद पवारच काय तर कुणाला भेटायला मी तयार आहे, असं chagan Bhujbal म्हणाले. तर मला त्यांना स्पष्ट सांगायचं आहे, ज्या नाशिकच्या निवडणुकीच्या काळामध्ये तुम्ही जरांगेंना मध्यंतरी भेटले होते गुप्त बैठकीमध्ये, जरांगेंनाच भेटा आणि त्यांनाच विचारा की या सगळ्या गोष्टी का सुरू आहेत, आपण एकमेकांवर का टीका करतोय आणि तुम्ही माझ्यावर जोरदार टीका करताय, मी सहन करतोय, तुमचे कार्यकर्ते, समाजाचे लोक मला फार घाणेरडे शब्दामध्ये शिवीगाळ करतायत, घाणेरडे मीम्स माझे बनवतायत, या सगळ्या गोष्टी तुम्ही दोघंजण थांबवा ना. तुम्ही दोघांनीच हा सगळा वाद जो आहे तो बाहेर आणलेला आहे. त्यामध्ये कुठले एखादे शरद पवार, कुठले राहुल गांधी, कुठले प्रधानमंत्री हे मध्ये यायचं काही कारण नाही. तुम्ही दोघांनीच हा सगळा वाद पेटवलेला आहे, तर तुम्ही दोघांनीच हे सगळं निस्तारायला पाहिजे. ठीक आहे, तुमच्या ज्यांनी होत नसेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी का केल्या, हाही सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. तुम्हाला जर वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था बिघडू नये, तर तुम्ही या सगळ्या गोष्टी याच्या अगोदर का केल्या नाहीत? तुम्ही स्वतःला म्हणत असाल की मी काही उन्हाने किंवा मग काही माझे केस पांढरे झाले ते उगाच नाही झालेले आहेत. ठीक आहे, आम्हाला तुमच्याबद्दल आदर आहे, राजकारणामध्ये तुम्ही अनेक काळ दीर्घकाळ राहिलेला आहेत, तुम्हाला काहीतरी त्याच्यामधलं बरं वाईट माहीत असेल, मात्र या सगळ्या गोष्टी तुम्हाला का कळल्या नाहीत हाही प्रश्न उपस्थित राहिलेला आहे आणि त्याचं उत्तर कोण देणार आहे? तुम्हाला ते उत्तर द्यावं लागणार आहे. जरांगे फार तोऱ्यात आहेत, त्यांच्याकडं 5 कोटी मराठे आहेत आणि ते म्हणतात मी तुम्हाला कच्चंच खाऊन टाकेल. या सगळ्या गोष्टी आहेत. मला तर छगन भुजबळांना स्पष्ट विचारायचं आहे, तुम्हाला काही थोडीफार शब्दप्रयोग मला करायचे नाही आहेत का म्हणून तुम्ही एखाद्या आंदोलनकर्त्याचे, जरांगेसारख्या आंदोलनकर्त्यांचे खालच्या दर्जाचे शब्द ऐकून घेत आहात? काय आहे ते मंत्रिपदामध्ये, काय आहे ते आमदारकीमध्ये, काय आहे ते राजकारणामध्ये? तुमच्या उतरत्या वयाच्या काळामध्ये एखादे लहान लहान लेकरं तुम्हाला ज्या पद्धतीने बोलतात हे तुम्हाला कसं काय सहन करावं लागतंय आणि का तुम्ही सहन करताय? काय मिळवायचं आहे तुम्हाला? तुम्ही एकीकडे बोलत असताना मला काहीही मिळवायचं नाही, मंत्रिपद मिळवायचं नाही, आमदारकी मिळवायची नाही, खासदारकी मिळवायची नाही, काय राजकारणामध्ये मोठं व्हायचं नाही, संपत्ती मिळवायची नाही, काहीही मिळवायचं नाही, असं तुम्ही स्पष्ट सांगता. मग या सगळ्या गोष्टी चालल्यात कशासाठी? ओबीसींच्या बाबतीमध्ये तुम्ही जी भूमिका घेतली होती ती तडीस घेऊन जाऊ शकला नाहीत तुम्ही. तुम्हाला ज्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, आम्ही जो अंदाज बांधला होता की ओबीसी विरुद्ध मराठा करायचा आणि लोकसभेला चांगल्यापैकी जागा मिळवून घ्यायच्या, तुम्हाला तर त्याच्यामध्ये भोवळा मिळालेला आहे. या सगळ्या गोष्टींचं करायचं काय आहे? तुम्ही सिद्ध होत नाही आहेत, तुमचे जे अजेंडे आहेत तुम्ही पूर्णपणे फेल होऊन जात आहेत. तुम्हाला ओबीसी मराठा विरुद्ध करून ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्हाला लोकसभा निवडणूक जिंकायची होती, तुम्हाला एक केवळ जागा जिंकू शकलात तुम्ही.
भारतीय जनता पार्टीला दारुण पराभव सहन करावा लागला आहे महाराष्ट्रामध्ये. शिंदेंनी त्यांची जागा जी आहे ते चांगल्या पद्धतीने राखून ठेवलेली आहे. काय नेमकं सिद्ध करायचं आहे तुम्हाला? ओबीसींचं आरक्षण जे आहे ते तुम्हाला मिळवायचं होतं. ओबीसींमध्ये जरांगे सांगतात की 57 लाख नोंदी सापडल्या आणि सगळे मराठे 1.5 कोटी आरक्षणात गेलेत. त्या सगळ्या गोष्टींचं काय, ते रोखू शकलात का तुम्ही? नाही. महाराष्ट्रामधला जातीवाद रोखू शकलात का? तर नाही. मग तुम्ही यशस्वी कशामध्ये होणार आहेत? मी मगाशी सांगितलं तुम्हाला की तुम्ही म्हणता माझे काळ्याचे पांढरे केस झाले, उगाच नाही झालेत. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत का नाही आहेत? तुम्हाला शेवटी शरद पवारांकडे जावं लागतं. जेव्हापासून शरद पवारांचा तुम्ही पक्ष सोडला, जेव्हापासून पक्ष तोडून तुम्ही बाहेर सोबत नेला, तेव्हापासून एकही संधी तुम्ही शरद पवारांना बोलल्याशिवाय सोडली नाही. तुम्ही आज त्यांच्या पायघड्या, त्यांच्या पाय असे का पडता शरद पवारांच्या, की या सगळ्या गोष्टी आम्ही सगळ्या बिघडवून ठेवल्यात आणि तुम्ही ते आता निस्तरवा. या सगळ्या गोष्टी घेऊन तुम्ही जात असताना गेला होतात आज शरद पवारांकडं आणि त्याच्यानंतर त्यांनी जे काही उत्तरं दिलेत ना, तर ते मी खालच्या 8 दिवसापूर्वी सांगितलेले आहेत की एकनाथ शिंदेंनी वाशीमध्ये जो काही GR काढला किंवा मग आश्वासन दिलं ते कोणाला विचारून दिलं? तुम्हाला कधी विचारलंय का? या बैठकीवरून विजय वडेट्टीवार आणि विरोधी पार्टीचे लोक असे स्पष्ट उत्तर का देत नाहीयेत या सत्ताधाऱ्यांना, असं मी सवाल उपस्थित केला 4 दिवसापूर्वी. तो व्हिडिओ तुम्ही पहा आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं तुम्हाला, जे शरद पवारांनी उत्तरं दिलीत आज तुम्हाला, तेच उत्तर मी 4 दिवसापूर्वी दिलेले आहेत तुम्हाला, की शरद पवारांनी आज असं म्हटलंय, तुम्ही खुद्द छगन भुजबळांनी सांगितलंय की शरद पवार असं म्हणाले, तुम्ही आश्वासन देत असताना मराठा समाजाला हे कोणाला विचारलं होतं की अशा अशा प्रकारचा GR काढलाय, आम्ही काय करतोय, हे सगळी त्यांना मागण्या मान्य करतोय, कोणाला विचारलं होतं? अजिबात कोणाला विचारलेलं नाही. काल बैठकीमध्ये तुम्ही काय ठरवणार आहात, तिकडून विरोधी सत्ताधारी मिळून एकमत एकत्र येणार आहात आणि तुमचं काय ठरलेलं आहे हे कोणाला तुम्ही सांगितलं होतं का? किंवा महाराष्ट्रामध्ये सगळा वाद पेटलेला आहे आणि तो केवळ 40-50 किंवा राजकीय लोकांच्या या सगळ्या मिटिंगमुळे थांबणार आहे का, असंही शरद पवारांनी विचारलंच ना. हे मी तुम्हाला 4 दिवसापूर्वी विचारलेलं आहे की अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टीत सरकार कोणालाही विश्वासात न घेता काहीही करत आहे, त्याला कुठल्याही एखाद्या शरद पवारसारखा नेता कसा काही पाठिंबा देऊ शकतो आणि ते कसे काय पुढे येऊन बाहेर भूमिका जाहीर करू शकतात? कुठलाही नेता उठतो आणि भूमिका जाहीर करा असं म्हणतो. छगन भुजबळ शरद पवारांकडून भूमिका जाहीर करून घेऊ इच्छित आहेत, कारण त्यांचे सगळे गेम फेल चाललेले आहेत. शरद पवार शांत बसूनही फायद्यामध्ये राहत आहेत आणि ते भारतीय जनता पार्टी अजित पवार शिंदे गटाला परवडत नाहीये म्हणून या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत. आता भारतीय जनता पार्टी, अजित पवार, शिंदे गट या तिघांनी छगन भुजबळांना पुढं केलंय का की शरद पवारांकडे जा आणि हे सगळे आता मुद्दे सोडवा. आता शरद पवारांनी जर हे मुद्दे सोडले तरी त्यांनाच बेनिफिट होणार आहे, ह्याचं तुम्हाला माहीत आहे का? आता तेही मी सांगणार नाहीये तुम्हाला, येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी कळतील. मात्र शरद पवारांशिवाय तुमचं पानही हलत नाही. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळत असूनही तुम्ही का म्हणून उड्या मारत आहात किंवा मग का आभाळाकडे थुंकत आहात याचं कळायलाच काही मार्ग नाही आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही करत असताना तुम्हाला काहीही होत नाही. आमची जुनी म्हण आहे, खडकाला धडका.
काहीही होत नाही, तो पहाड आहे, तुमचं काय आहे, त्याचं काय होणार आहे, तुमच्या डोक्याच्या चिंधड्या होऊन जातील, अशी सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि तुम्ही म्हणत असाल की मी त्यांच्याकडे फक्त सामाजिक काम आणि महाराष्ट्रामध्ये शांतता राहावी हे काम घेऊन गेलो होतो, तर शरद पवार आहेत ते, त्यांना तुम्ही काय बोलता, तुमच्या काय भावना आहेत, या सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमची ही भेट फक्त तेवढ्या कारणासाठी नव्हती हे कोणी जरी जाणत नसलं तरी मी जाणतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्या सगळ्या गोष्टी होणार आहेत. म्हणजे मी आता बोलून दाखवणार नाही, ते विधानसभेच्या पूर्वी तुम्हाला या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला पाहायला मिळतील एवढंच. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो की छगन भुजबळांना तिकडे शरद पवारांना भेटायचे भेटा, राहुल गांधींना भेटायचे भेटा, प्रधानमंत्र्यांना भेटायचे भेटा, काही हरकत नाही. वाद मिटवायचा आहे ना, वाद तुम्हीच उभा केलेला आहे दोघांनी, जरांगे आणि तुम्ही, तो तुम्ही दोघांनीच सोडवला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं? हा वाद नेमका कोणी उभा केला आणि कोणी सोडवायला पाहिजे? काय नेमकं चाललंय? कोण शांतता भंग करतंय, कोण शांतता राखवण्याचा प्रयत्न करतोय? या सगळ्या गोष्टीवर मित्रांनो तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.